Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर ह्या आधी आपण व्हिडिओमध्ये बघितलं की संकष्टी चतुर्थीला करावयाच्या सेवा व उपाय. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही तेथे जाऊन चेक करू शकता. तर आपण उपाय सेवा ह्याबद्दलची माहिती जाणून घेतली, पण काही वेळेस आपल्याकडून कळत न कळत काही चुका घडून येतात. तर त्यामुळे काय होतं, आपण इतक्या सेवाही करतो पण त्याचं फळ मिळत नाही. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या चतुर्थीच्या दिवशी टाळायच्या आहेत, तर ते जाणून घेण्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही चतुर्थीचा उपवास करत असाल तर चंद्रोदयाची वेळ पाळणे आवश्यक आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हा उपवास घडत नाही. त्यामुळे चंद्रोदयाची वेळ पाळणे शक्य नसेल तर चतुर्थीचा उपवास करू नका. कारण की काय होतं, ब आपल्या शारीरिक काही अडचणी असतात, त्यामुळे आपल्याला मेडिसिन्स घ्यावे लागतात, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत जागणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस शक्यतो आपण उपवास करणे टाळावं व त्याऐवजी आधी सांगितलेल्या गणपती बाप्पांच्या तुम्ही सेवा करा, त्यानेही तुम्हाला तेवढेच फळ मिळेल. तसेच चतुर्थीच्या दिवशी कधीच तुळशीचे गणपती बाप्पांना अर्पण करू नका, कारण अशी मान्यता आहे की गणपती भगवानांनी तुळशी मातेला श्राप दिला होता, त्यामुळे गणपतीला त्या दिवशी तुळशी अर्पण करू नका. चतुर्थीच्या दिवशी तामसिक आणि मांसाहार करू नये. गणपती बाप्पा ही शीघ्र पावणारी देवता आहे, ते भक्तांच्या धावेला लगेच धावून जातात. जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर ते दंडही देखील लगेच करतात, त्यामुळे मांसाहार शक्यतो टाळावा. तसेच चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही पशुपक्ष्यांना छळू नये, त्यामुळेही आपल्याकडून पाप घडते. तसेच चतुर्थीच्या दिवशी आपल्या आईवडिलांचा, मोठ्यांचा अपमान करू नये, त्यांचा आदर करावा. तसेच खोटे बोलणे, लबाडपणा करणे ह्या गोष्टी टाळाव्यात व शक्य होईल तितके नामस्मरण करावे. तर ह्या पाच सहा गोष्टी आपल्याला चतुर्थीच्या दिवशी टाळायच्या आहेत. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला सर्वांना आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक व शेअर करा. अशी ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. Shree Swami Samarth.